सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांच्या वक्तव्याचा ममदापूर येथील मुस्लिम समाजाकडून निषेध करण्यात आला. सिन्नर तालुक्यातील शहा पांचाळे येथील 177व्या अखंड हरिणाम सप्ताहादरम्यान कीर्तनात मुस्लिम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी जे आक्षेपार्ह विवेचन सरला बेटाचे महंत रामगिरी महाराजांनी केले, त्यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या. याचा निषेध म्हणून राहाता तालुक्यातल्या ममदापूर येथील समस्त मुस्लिम बांधवांनी महाराजांच्या वक्तव्याचा निषेध करीत त्यांच्यावर जातीय तेढ निर्माण केली म्हणून लवकरात लवकर गुन्हा दाखल करण्यात यावा या आशयाचं निवेदन लोणी पोलीस ठाणे येथील PSI Yogesh Shinde यांच्याकडे सुपूर्द केलं. मोहम्मद पैगंबर हे मुस्लिम धर्मियांचे श्रद्धास्थान असून प्रत्येक मुस्लिम पैगंबर यांचा मनोभावे आदर करतो. सदर वक्तव्यामुळे मुस्लिम समाजामध्ये असंतोष पसरलाय. ग्रंथाची सखोल माहिती न घेता केलेले बेताल वक्तव्य याचा निषेध ममदापूर येथील नागरिकांनी केलाय. सदर वक्तव्य हे जातीय तेढ निर्माण करणारं असून या विधानामुळे दोन धर्मामध्ये जातीय तेढ निर्माण होणार आहे. या वक्तव्यामुळे आमच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. लवकरात लवकर रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी ममदापूर येथील मुस्लिम बांधवांनी निवेदनाद्वारे पोलीस प्रशासनाकडे केली आहे. पुढील आठवड्यात ममदापूर येथे रामगिरी महाराज यांचं कार्याचं कीर्तन होणार आहे. महाराजांवर काही ठिकाणी गुन्हे दाखल झाले आहेत. दरम्यान ममदापुरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून लोणी पोलीस ठाण्याचे अधिकारी तथा कर्मचारी दक्ष आहेत. कोणत्याही समाजाच्या युवकांनी कुठलेही आक्षेपार्ह स्टेटस ठेवू नये असं आवाहन देखील पोलिसांमार्फत करण्यात आलं आहे.
मेरा नाम है शब्बीर फत्तूभाई कुरैशी, ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर इथलं नागरिक आहे. मागच्या हप्त्यामध्ये सिन्नर तालुक्यामध्ये रामगिरी महाराज यांनी आमचे पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचे शब्द म्हणजे वाईट शब्दामध्ये म्हटलेले आहे. यांचे संघ लग्न केलं 6 वर्षाची मुलं संघ, असं ते महाराजांनी सांगितलेलं आहे. तर हे पैगंबर ह्यांना माहीत नाही, यांनी पुरा अभ्यास करावा. हे आमचे पैगंबर हे 7 भिंतीच्या आतमध्ये त्यांची कबर आहे मग सौदीमध्ये. हे पैगंबर कोणाला माहीत नाही कसं आहे काय आहे, याचा पुरा अभ्यास करायला पाहिजे. महाराजांनी आपले कीर्तनाच्या बाबतीमध्ये लोकांना प्रवचन करायला पाहिजे. हे कोणाच्या धर्मामध्ये बोलायला नाही पाहिजे, कोणाचे मन दुखायला नाही पाहिजे. आम्ही सामाजिक कार्यकर्ता ममदापूरमध्ये रामगिरी महाराजाचा मुस्लिमतर्फे आम्ही दरवर्षी सत्कार करतो, शाल फूल. आम्ही कीर्तन आमचे आई बहिणी मुसलमानाचे हे थांबतात महाराजाचं कीर्तन ऐकायला, पण असं कधीच घडलं नाही. आणि महाराजांनी काय सांगून बसलं हे काय आपल्याला काय समजलंच नाही. महाराजांनी असं समाजामध्ये असं तेढ निर्माण करू नये हे आमची अपेक्षा आहे.
मी एक ममदापूर गावाचा नागरिक असून जे शहापंचाळी येथे झालेल्या सप्ताहामध्ये सद्गुरू नारायणगिरी महाराजांनी जे वक्तव्य केलं ते एकदम आमच्या पैगंबरांविषयी चुकीचं वक्तव्य असं केलेलं आहे त्यांनी. आणि हे पाहता सगळा मुस्लिम समाजाच्या भावना दुखलेल्या आहेत आणि सर्व मुस्लिम समाजामध्ये नाराजी आहे. तथा त्यासाठी आम्ही सर्व मुस्लिम ममदापूर ग्रामस्थ जमा होऊन लोणी पोलीस स्टेशन येथे आलेलो आहे आणि कायद्यानुसार आम्ही इथं PSI साहेबांना निवेदन दिलेलं आहे का साहेबांनी असे हेट स्पीच जे देतात तरी त्यांच्यावर अशी चुकीची घटना दोन्ही जातीमध्ये तेढ निर्माण होईल असे काही वक्तव्य करू नये. ही
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.